नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाच्या काळात विरोधक आणि सत्ताधारी पक्षातील नेते एकमेकांवर आरोप करतात. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याचे संबंध मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्याशी आहे असं सांगत नितेश राणे यांनी चौकशीची मागणी सभागृहात केली होती. आज eknath khadse यांनी विधान परिषदेत मंत्री girish mahajan यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. दाऊदच्या नातेवाईकाच्या लग्नात girish mahajan यांनी हजेरी लावली असं सांगत त्या संबंधित अनेक फोटो आज खडसेंनी पटलावर ठेवले. त्याचसोबत कारवाईची मागणी देखील खडसेंनी केली. मात्र त्यांच्या मागणीला काही प्रतिसाद सभागृहात मिळाला नाही. दाऊदशी संबंध ठेवणाऱ्या नेत्यांना सरकारमध्ये घेणं योग्य ठरणार नाही अशी भूमिका नवाब मलिक यांच्या प्रकरणात अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी घेतली होती आणि त्यासंबंधित एक पत्र देखील त्यांनी जाहीर केलं होतं. याच विषयाचा आधार घेत विरोधकांनी आज girish mahajan यांच्या राजीनाम्याची मागणी केली. आरोप झाल्यानंतर girish mahajan यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याचसोबत eknath khadse यांच्यावरती पलटवार देखील केलाय. पाहुयात girish mahajan नक्की काय म्हणाले.
eknath khadse यांची मानसिक स्थिती थोडी बिघडलेली दिसते, कारण वाटेल तसे बेछूट आरोप करायचे, त्यांना उठता बसता झोपता जागता फक्त मीच त्या ठिकाणी दिसतोय. आता नाशिकचा हा विषय गेल्या नऊ वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे ज्यावेळेला कुंभमेळा होता त्या कुंभमेळ्यामध्ये तिथे सर्व धर्मीय लोकांच्या बैठकी झाल्या, मिटिंग झाल्या, सर्वांनी मोठं सहकार्य त्या ठिकाणी केलं आणि त्यात तिथले मुस्लिम धर्माचे सर्वात मोठे गुरु धर्मगुरू शहरे खतीब त्यांना उपमा आहे, त्यांच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं आणि कुंभमेळ्याच्या वेळेला आम्ही सर्वजण म्हणजे जवळपास त्या लग्नाला वीस ते पंचवीस हजार जण हजर असतील. त्यामध्ये सगळे अधिकारी होते, सगळे पदाधिकारी होते, सगळ्या पक्षाचे आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर सगळे त्या लग्नाला हजर होते. सगळे व्यापारी असतील, उद्योजक असतील, मोठमोठे सगळे त्या ठिकाणी हजर होते. आणि जो फोटो या ठिकाणी दाखवला जातोय त्यावर म्हटलं जातंय की त्या समोरचे जे मुलीवाले होते त्यांचे दूरचे नातेवाईक, मुलीच्या मावशीचे कोण मावसा का चुलत भाऊ हे दाऊदशी संबंधित आहेत, ते दाऊदचे नातेवाईक आहेत असं म्हणून त्या ठिकाणी फोटो दाखवला गेला. आणि त्याच वेळेला मग माननीय देवेंद्रजी गृहमंत्री होते, त्याच वेळेला आम्ही त्याची चौकशी करून घेतली, पोलीस अधिकाऱ्यांना सी पींना सूचना दिल्या आणि त्यांचा लेखी अहवाल तसा आलेला आहे की बाबा यांचा कुठलाही संबंध दूरदूरपर्यंत या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलेलं होतं त्यांचा कुठेही दाऊदशी संबंध नाही, हे लेखी उत्तर आलेलं आहे, सगळा अहवाल आलेला आहे, तोही देवेंद्रजीकडे आज या ठिकाणी तरी दाखवलेला आहे. परंतु पोटात कुठेतरी दुखतंय. आता या महाशयांना आमच्या खडसेंना एकशे सदोतीस कोटी रुपये दंड, महसूल चोरला, स्वतःच्या शेतातला मुरुम चौऱ्याऐंशी एकर मधला विकला म्हणून झालेला आहे.
Bhosari M I D C प्रकरणामध्ये त्यांना आता सत्तावीस कोटी रुपये दंड झाला आणि त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टी अटॅच झालेल्या आहेत. आता यांना पायात चप्पल सुद्धा घालायला पैसे राहणार नाही तशी अवस्था त्यांची झालेली आहे आणि म्हणून ते बावचळलेले आहेत, ते अक्षरशः बावचळलेले आहेत. आणि म्हणून काही करून आता माझं तर सत्यानाश झाला, मग हा कसा वर चालला, हा कसा पुढे चालला, मी याच्यावर काय आरोप करू, म्हणून अशा प्रकारचे जुने कुठेतरी आरोप शोधून काढले जात आहेत आणि म्हणून आज त्यांच्या या उद्वेगातून त्यांनी हा आरोप माझ्यावर केलेला आहे.
पूर्व वैमनस्यातून.
नेमका तो फोटो कधीचा आहे, कुठला आहे, याबाबतचा काय तपशील आहे?
तो कुंभमेळ्याच्या वेळी म्हणजे आज नऊ वर्ष झाले असतील त्यावेळेचा पंधरा सोळाचा हा विषय आहे, त्यावेळेचा हा फोटो आहे, मी मान्य करतो. आणि त्यावेळेला सुद्धा या विषयाची आम्हीच चौकशी करून घेतली की बाबा हे लोक खरंच कोण होते, काय होते. पण तो त्या ठिकाणी नंतर त्यात लेखी त्यावेळेचा रिपोर्ट आजही समोर या ठिकाणी आहे. त्याचा कुठलाही दावची दूरदूरपर्यंत संबंध त्या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं किंवा आम्ही बसलेलो होतो त्याचा कुठे त्यांच्याशी संबंध नाही आहे. परंतु खडसेंना आता पोटसू उठलेला आहे, त्यांचा तर फार सत्यानाश झालेला आहे, कुठेही त्यांचं राजकीय अस्तित्व राहिलेलं नाही, आर्थिकदृष्ट्या सुद्धा तर हे सगळे डुब बुडालेले आहेत. कारण एकशे सदुसष्ट कोटी रुपये तर त्यांना भरायचे आहेत आणि ते व्हाईटमध्ये भरायचे आहेत. त्यामुळे आता त्यांच्यावर वेळ इतकी बिकट आलेली आहे, त्यामुळे ते थोडेसे मानसिकदृष्ट्या त्यांची म्हणजे त्याचा बिघाड झालेला दिसतो थोडं त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्यामुळे दररोज काही ना काही असे ते आरोप करत असतात.
विधान परिषदेत विरोधकांनी केलेले सगळे आरोप girish mahajan यांनी फेटाळून लावले आहेत. उद्या पुन्हा एकदा girish mahajan यांच्यावर कारवाईची मागणी विरोधक करणार का हे पाहावं लागेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.